महाराष्ट्राचं लाडकं कुलदैवत भगवान खंडेराव आहेत. त्यांचा हा मल्हारी सप्तशती ग्रंथ आमचे प्रतिनिधी आपणाला त्या ग्रंथाचा परिचय करून देत आहेत की जीवनामध्ये भेडसावणाऱ्या समस्यांपैकी मुलामुलींची विवाह हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो शीघ्रातिशीघ्र होण्यासाठी खंडोबाचेच पाय धरावे लागतात. जर पाय धरले नाही तर खेळ खंडोबा होतो प्रपंचाचा. म्हणून हा खेळ खंडोबा थांबवण्यासाठी खंडोबाचेच पाय धरावे लागतात. म्हणून कुटुंब प्रतिनिधींनी प्रतिरविवारी या ग्रंथाचं एक पारायण केलं. माणसं माणसात राहतात, अन्यथा आपण बघता बाप घरात असला तर बेटा बाहेर जातो, बाप लेकांचं सुद्धा जमत नाही. अशा वेळी समजून घ्यायचं कुठेतरी खंडोबाचं ऋण आपल्या खात्यावर डोक्यावर आहे. म्हणून वर्षातून एकदा तरी आपण खंडोबाच्या मूळ ठिकाणी जाऊन त्यांचा सन्मान करावा. सन्मान करणं म्हणजे काय? त्यांना प्रिय असणारे एक धोतरपान आहे, एक उपरणं आहे, सव्वा पाव हळद आहे, पूर्णावरणाचा नैवेद्य आहे. या व्यतिरिक्त अन्य काही करण्याची तशी गरज नाही. सामान्य लोकांच्या खिशाला परवडणारी बाब खंडोबाच्या सन्मानात असताना देवीचा सुद्धा त्याचप्रमाणे आपण सन्मान करावा. नवरात्रात देवीच्या मूळ स्थानावर गर्दी करण्याऐवजी एरवी आपण जाऊन भगवतीला अपेक्षित असणारं हिरवी साडी, हिरवा खण, ओटीचं सामान, पुरणाचा नैवेद्य, अकरा अलंकार हे भगवतीला अतिप्रिय आहे. हे जर आपण भगवतीच्या मूळ स्थानावर पोचवले तथा इथे चार शक्तिपीठं आपल्यासाठी इथे हजर झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी महाराष्ट्रातली प्रमुख जी चार शक्तिपीठं आहेत त्यात सप्तशृंग आहे, तुळजापूर आहे, महालक्ष्मी कोल्हापूर आहे, रेणुका माता माहूर आहे, सोबत काशीचे कालभैरव आहेत, सोबत पंचमुखी हनुमानजी आहेत, स्वामी महाराज आहेत आणि आपली तहानभूक भागवणारी अन्नपूर्णा माता पुट्टीपुर्तीहून खास अन्नपूर्णा विभागात त्यांची स्थापना करण्यात आलेली आहे, हे आपणाला विदित आहे. ही आठी पीठं राज्यातल्या सेवेकऱ्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे बसलेली आहेत. ज्यांना कुठेही जाता येत नाही अशा प्रतिनिधींनी या शक्तिपीठांमध्ये येऊन त्यांचा सन्मान करावा, त्यांचा आशीर्वाद घ्यावा. सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. कुठे जायचं काही कारण नाही.